राईटचा सिग्नल दाखवून सरळ चाललाय. Good morning everyone. आणि आज आपण चाललो आहोत शॉर्ट राईडला. कुठे चाललो आहे ते तुम्हाला ऑन the bike मी जातानाच आपण सांगेनच मी. आणि बेसिकली मला आता लॉंग राईडचं प्रिपरेशन करायचं म्हणून मी शॉर्ट शॉर्ट राईड वन डेमध्ये मारतो आहे. आता विकेंड आहे, बेसिकली संडे आहे आज. आणि ही तुम्ही बाईकची राईड एक दोन दिवसानंतर बघालच, because आपल्याला पूर्ण वीक काम करून नंतर मग विकेंडला राईड करायची आहे कंपल्सरी, because पावसाळा एकदा सुरू झाला ना की मग राईड करायला जमत नाही. सो निघूया आता, ऑल प्रिपरेशन डन. आणि विनी पण मोबाईलमध्ये बघते की ह्या कॅमेऱ्याचा व्ह्यू कसा आहे, because ह्याला जरा हलवलं तर हा व्ह्यू पुढे गडबड करतो, म्हणजे असं खाली धरतो, जे की आपल्याला स्ट्रेट असलं पाहिजे, तुम्हाला बघायला मजा आली पाहिजे. Shree swami Samarth. सो अकरा वाजले निघे निघेपर्यंत, जे की आम्ही सकाळी लवकर निघणार होतो, पण काल रात्री आम्ही गेलेलो छावा मूवी बघायला. मूवी बघून असं झालं आहे ना की म्हणजे मी काही बोलू नाही शकत, जाऊ दे, त्यापेक्षा मी त्या मूवीवर काय बोललो नाही तरच बरं आहे. आता आपण राईड एन्जॉय करूया. आणि मी चाललो आहे आता वाया ऐरोली. आणि बेसिकली आज आपण चाललो आहोत lonavala ला. लोणावळा आमच्या इथून काहीतरी एटी सेवन किलोमीटर्सवरच आहे, पण बेस्ट म्हणजे काय, विकेंडला आपण राईड म्हणून तिथे जाऊन थोडं एन्जॉय करू शकतो. आणि तिथे स्वामी समर्थ महाराजांचं मठसुद्धा आहे, जे की बऱ्याच लोकांना माहिती नाही आणि बऱ्याच लोकांना माहितीसुद्धा आहे, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे. बट आज मी तुम्हाला ते दाखवतो सुद्धा. मठ नारायणगाव म्हणून आहे, तिथे आहे. आता आपल्या नाशिक राईडनंतर आज आपण पहिल्यांदा राईड करतोय. मला कंटिन्यू राईड करायचं आहे, I know, पण आपल्याला कसं वीक डेजमध्ये मंडे टू सॅटर्डे वर्किंग असतं आणि एक दिवस भेटतो जॉबमधून की आपल्याला राईड करायला. पण आता ट्राय करणार आहे छोट्या छोट्या राईडपासून स्टार्ट, आणि मग आपण जशी सुट्टी भेटली, सुट्ट्या जमा करतोय बेसिकली मी. जसं लोकं सेविंग करतात, पैसे जमा करतात, तसं मी सुट्ट्या जमा करतोय की मला पुढे जाऊन जास्त राईड करता येईल, मोठ्या राईड करता येईल आणि तुम्ही पण एन्जॉय कराल, मी पण एन्जॉय करेन. नवी मुंबई टोल क्रॉस करतोय आपण.
नवी मुंबईमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर तुम्ही बघतायत ना, हा नवीन रोड बनतोय. इकडनं डायरेक्ट कल्याण डोंबिवलीला जाण्यासाठी रस्ता, म्हणजे तिकडनं लोक पण डायरेक्ट नवी मुंबईला कनेक्ट होतील. आणि बेसिकली हा रोड आता एवढ्या नंतर का बनतोय, because आपण आता नवी मुंबईमध्ये तुम्ही न्यूज ऐकलीच असेल की न्यू इंटरनॅशनल एअरपोर्ट बनतंय, जे की एशियातलं सर्वात लार्जेस्ट इंटरनॅशनल एअरपोर्ट असणार आहे. सो तिकडे कनेक्टिव्हिटी होण्यासाठी म्हणून त्या लोकांना बरं पडायला नवी मुंबईला जाण्यासाठी म्हणून हा ब्रिज बनतोय. अजून त्याचं काम चालू आहे, पण होईल लवकरच इनोग्रेशन त्याचं पण, आणि एअरपोर्ट पण लवकर चांगलं झालं पाहिजे, चालू झालं पाहिजे. मग आपण पण लगेच कधीतरी पनवेलवरून पण फ्लाय करू. इलेवन फिफ्टी थ्री झालेत आणि अजून काय फोर्टी किलोमीटर बाकी असेल. आपण ऑलमोस्ट पनवेलला आलो पण आहोत. आता old Pune Mumbai old Pune highway लागेल, मग त्या एक्स हायवेने जाऊ आपण. आणि एवढं काय गरम वाटत नाही आहे, कारण की आत्ताशी बारा वाजले नाही, पण नंतर जरा गरमी वाढेल तर डेफिनेटली वाटतंय मला. पण फिंगर्स क्रॉस गरमी जास्त वाढायला नको. आणि ही शिवनेरी दादरवरून चालली आहे, स्वारगेट. अरे पनवेल टोल नाका पण आला. हा राईटचा सिग्नल दाखवून सरळ चाललाय. हे बघा, असे रायडर्स पण चाललेत राईडला. या टेम्पोमधून ते सामान पडलं रस्त्याच्या मध्ये. आता विचार करा, कोण असतं बाईकवाला मागे पडला सगळं तर त्याच्या अंगावर पडलं असतं. का अक्कल आहे की नाही काय माहिती. आता ह्याच्या जागी कोण बाईकवाला असता आणि ते त्याच्या अंगावर म्हणजे पडलं असतं, किती पडलं असतं ते. खोपोली. मग आता लागेल khandala ghat. ए बाबा, म्याव म्याव म्याव. फायनली आता खंडाळा स्टार्ट झालेला आहे आणि आता वाजले एक वाजून तेरा मिनटं. आम्ही खूप आरामात असं म्हणजे जस्ट फॉर फन फक्त बाईक चालवायची म्हणून ही आरामात आरामात राईड चालू आहे. कारण की एक आपली लॉंग राईड पण येणार आहे ना पुढे जाऊन, त्याचं प्रिपरेशन पण म्हणा, म्हणजे थोडं एक बॉडीला यूज टू असलं गरजेचं आहे की आपण राईड करतो. आणि व्ह्यू बघा सगळं आता ऊन उन्हाळा येतो ना, तर सगळं आता ब्राउनिश दिसायला लागतं. जसं आता पावसाळा येईल आफ्टर मे जूनमध्ये वगैरे, तेव्हा सगळं पूर्ण ॲटोमॅटिक ग्रीन होईल. नेचरची पण काहीतरी वेगळीच मजा आहे यार, हे मी नेहमी ऑब्झर्व केलं आहे. आणि राईड करताना तर स्पेसिफिकली बाईकवरून आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या लवकर जवळून अनुभवता येतात, वेगळाच अनुभव आहे. पण हे खूप प्राचीन मंदिर आहे, शिवगुरोबा मंदिर. हे या घाटातलं सर्वात प्राचीन मंदिर आहे. फायनली आपण पोचलो. लोणावळ्याचा हा घाट आता कसा दिसतोय आणि जेव्हा तुम्ही पावसाळ्यात तर तुम्ही आलाच असाल किंवा व्हिडिओ बघितले असेल तर इथे किती तेव्हा किती भारी वेगळं ॲटमॉस्फिअर असेल. आणि सेम जिक्सरवाले थांबलेत, म्हणजे आपले vstrom भाऊ बंधू. सो आहे भरपूर लोक येतात राईडला, एन्जॉय चालू. आता पुढे जाऊ आपण, चांगलं hotel बघू किंवा जेवणच करू. आता ऑलमोस्ट दीड वाजायला आले. तर मी तर काय सकाळी ब्रेकफास्ट केला नव्हता, विनीने पण काय केलं नव्हतं. सो आता डायरेक्टली चांगलं hotel बघून थांबलो. आता हे खंडाळ्याचं फेमस तलाव आहे, इकडे बरेच जण जातात आतमध्ये, बोटिंग वगैरे सगळं चालतं. मला पण जायचं आहे कधीतरी, पण जेव्हा लोणावळ्याला कधीतरी स्टेसाठी येईल ना तेव्हा कधीतरी जाऊ. डिसेंबर वगैरे महिन्यामध्ये इथे खूप हॅपनिंग असतं, त्यावेळेसला त्या टाईम पिरियडला येऊ आपण. हे maval maratha म्हणून hotel आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतात तिथे. व्हेरी गुड. आपल्या बाईकला चांगली जागा दिली. आपली बाईक इथेच लावली आणि आम्ही आता चाललोय वर जेवायला, है ना. सो आता वन फोर्टी सिक्स झाले आणि मी आणि विनी विचार करतोय काय खायचं आहे, because इथून आपल्याला मठात जायचं आहे ना स्वामींच्या. नारायणगाव इथून थोड्या वेळावरच आहे, दहा पंधरा मिनटं. खूप मजा आली, भरपूर दिवसांनी राईड. मी मागवली शेवभाजी. भाकरीची साईज पण एवढी ह्यूज आहे ना की तुम्ही कधी खाल्ली तर तुम्हाला एका भाकरीतच आउट होईल. आणि आता मी भाकरी युजली नेहमी खातो म्हणून मी कम्फर्टेबल आहे, मी दोन भाकऱ्या खाऊ शकतो. आणि विनीनी तर ॲज युजल चपातीच घेतली आहे, ती नाही खात भाकरी. तर जेवण पण खूप छान होतं आणि ना भाकरी खूप मोठी होती, जसं मी बोललेलो माझ्याकडनं वन अँड हाफच मी खाल्ले फक्त, जास्त माझ्याकडनं गेलेच नाही. आणि विनी, तुला कसं वाटलं जेवण?
मी पण हाफच खाल्ली, म्हणजे वन अँड हाफच खाल्ली. चपाती पण खूप मोठ्या मोठ्या होत्या.
ॲक्च्युली क्वांटिटी खूप चांगली आहे, जास्त आहे. तुम्ही पण येऊन इथे ट्राय करा. लोणावळ्याला हायवेच्या बाजूलाच आहे. आता इथून आपण चाललोय नारायणगावला स्वामींच्या मठामध्ये. आणि तुम्हाला कसा वाटतं हा व्लॉग मला नक्की कमेंट करून कळवा. एकदम छान झकास असं hotel होतं.
आता निघूया नारायणगाव स्वामी समर्थ महाराजांच्या मठात. स्वामी भवन म्हणून म्हणतात त्याला. इथे कोणालाही विचारलं अगर तुम्हाला नाही जमलं तर तर तेही सांगतात, किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ह्याचा मॅपमध्ये ॲड्रेस पण देतो गुगल मॅपवरचा. सो तुम्ही त्याला फॉलो करून जाऊ शकता आणि ऑटोसुद्धा जाते. ह्या मठाला जाण्याच्या वेळी ना त्याच्या बाजूलाच, समोर का बाजूलाच कुठेतरी <clears throat> असं लेक आहे, ते पण बघण्यासारखे. पण संध्याकाळी जर तुम्ही इथे राहायला आलात ना तर तुम्ही ॲक्च्युली खूप मजा करू शकता. इथे खूप टाईम स्पेंड चांगला करू शकता. फॅमिलीसोबत या, फ्रेंडसोबत या. मी हे तलावाचं बोलत होतो, मस्त तलाव आहे ना. हे बघा स्वामी महाराजांचं केंद्र.
Shri Swami Samarth जय जय स्वामी Samarth.
इथे आम्ही आलो, दर्शन पण घेतलं आणि यावेळी कोण नव्हतं, दुपारची वेळ बेबी, पण संध्याकाळी आरती पण असते. आणि लास्ट टाईम जेव्हा आम्ही आलो होतो इथे तेव्हा आरती आम्हाला मिळा मिळाली होती. आणि आता वीकडेज पण नाही आहे तर काही गर्दी नाही, शांतता आहे पूर्णपणे, व्यवस्थित निवांत स्वामींचं दर्शन घेतलं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. भेटूयात आपण असंच पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि पुढचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, सो लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सो जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पहिला मिळेल आणि तुम्ही व्लॉग बघू शकता. So tata, bye bye, take care.